देशाचे रक्षण करणाऱ्या सैनिकांसाठी राखी पाठवणारा अवलिया, एक स्फूर्तिदायी व्यक्तिमत्व एमेकर गुरुजी यांचा छंदच भारी. 11 वर्षापासून पाठवतात ते 262 battalion ला राख्या. दिवंगत भाई केशवरावजी धोंडगे साहेब यांच्याकडून घेतली ही प्रेरणा.
गेली 10 वर्षापासून, यंदाचा 11 वर्ष आहे, ही rakhi 262च्या battalion ला जाते आणि जाताना प्रत्येक वर्षी मालक जिवंत असताना ही rakhi त्यांच्या हातात देऊन मालकाचा अत्तरगंध त्याला लागून ती बॉर्डरला जात होती. ती पद्धत त्यांनी नसतानाही त्यांच्या समाधीवर येऊन, त्यांच्या समाधीवर ठेवून ही rakhi तो बॉर्डरला जाणार आहे. आणि आजच्या शेका पक्षाच्या वर्धापन दिनी ध्वजारोहण झाल्यानंतर ॲडव्होकेट मुक्तेश्वर भाऊ धोंडगे साहेब आणि सर्व माधवराव पेटकर साहेब, डोंपले साहेब या सर्वांच्या सहकार्यानं या ठिकाणी उद्घाटन झालेलं आहे. आणि इथून ही बॉर्डर आपली rakhi कलेक्टर ऑफिसवरून भारतीय डाक सेवेच्या मार्फत त्या बॉर्डरला जाणार आहे. आणि हा जो काही माझा जो काही संकल्प आहे तो माझ्या श्वास असेपर्यंत हे चालणार आहे.
धन्यवाद सर. या ठिकाणी आपण राखीच्या माध्यमातून आपल्या देशात कार्य करणाऱ्या या ठिकाणी सैनिकांसाठी आपण सन्मानपूर्वक ही मोठी rakhi 11 वर्षापासून आपण देत आहात. आपल्या कार्याला सदिच्छा आहे. आपली प्रेरणा भाई केशवरावजी धोंडगे साहेब यांच्याकडून आपल्याला मिळालेली आहे आणि असेच आपली प्रेरणा तेवत राहो या माध्यमातून आपलं या ठिकाणी मी सदिच्छा व्यक्त करतो. धन्यवाद. आपण या ठिकाणी मराठी नेटवर्क चॅनलला आपण या ठिकाणी मुलाखत दिला.